हे दोन्हीमध्ये सिमिलर आहे. म्हणजे जे डिझायर आहे, जे डिझायर आहे तर त्याला मग व्यसनाचा आहे, सेक्शुअलिटीचा आहे, काही गोष्टी करायचा आहे, पण त्याच्या मागचा तो ट्रॅक सेम असतो.
हं. हं.
करणारी क्रिया मी जी करतोय ही क्रूरता दाखवण्याकरता करतोय.
पण ते खूप क्रूरतेनं असं मर्डर केलेलं आम्ही अ, काही बघितल्यात केसेस. मग हे क्रूरता, मर्डर करणं आपण समजू शकतो, परंतु ज्या क्रूरतेनं मर्डर केले जातात, जसं की आपण आता अ, तुम्ही पाहिलं असेल एका मुलीचं काहीतरी पस्तीस छत्तीस तुकडे अ, केलेले होते.
हम्म. हम्म.
अ, मला वाटतं ते श्रद्धा असं काहीतरी केसचं नाव होतं त्या.
हम्म.
तर त्या मुलाने तिचे पस्तीस छत्तीस तुकडे केले आणि फ्रीजमध्ये अ, ठेवले होते. ही क्रूरता, ह्या टोकाची क्रूरता यांना माणूस तरी म्हणता येऊ शकतं?
हम्म. हे नक्कीच नॉर्मल नाही आहे सर, हे कॉमन नाही आहे, नॉर्मल पण नाही आहे.
हां, बरोबर.
आता इथे मी जसं म्हटलं की त्याच्यात त्याच्या त्याची मानसिकता काय आहे, तो किती नॉर्मल होता काय ॲबनॉर्मल होता, हे विचार त्यांना कुठनं आले आणि या विचारांवर अंमलबजावणी करणे किंवा या विचारांवर <clears throat> माफ करा, या विचारांवर पुढे जाण्या इतकी क्षमता कुठनं आली, हे सगळ्याचा आपल्याला थोडा खोलवर आढावा घेतला पाहिजे.
हं, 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 हं,
क्रूरता हे जे आपण म्हणतोय इथे करणारी क्रिया मी जी करतोय हे क्रूरता दाखवण्याकरता करतोय. जसं बरेच जे काही ऑर्गनाइज क्राईम असतात जिथे क्रूरता किंवा भय पैण्याकरता, म्हणजे भय पैदा करण्याकरता, भीती पैदा करण्याकरता ही क्रूरता असते, किंवा लोकांना दहशत मेंटेन करण्याला ही क्रूरता असते.
हं, हं, हं,
आणि जसं आपण एक उदाहरण दिलं, तिथे कदाचित आजार पण आहे किंवा कम्प्लिटली ॲबनॉर्मलच ही कम्प्लीट अपवाद आहे हा नॉर्मल क्राईम्समध्ये सुद्धा असंही असू शकतं.
हं, हं,
पण जे उदाहरण आपण देतो तिथे थोडं खोलवर तपास लागणार याच्यात की त्या माणसाला काही होतं का किंवा भावनिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या ते स्टेबल होते का.
हं. मला सर अजून यालाच जोडून एक प्रश्न विचारायचा आहे की अं, लैंगिकता आणि व्यसनाधीनता ह्या ज्या दोन गोष्टी आहेत, तर ह्या दोन गोष्टी गुन्हेगारी अ, प्रवृत्ती वाढण्यासाठी अ, कारणीभूत ठरू शकतात का? आणि ठरत असतील तर ते कशा पद्धतीने?
दोन्हीमध्ये सिमिलॅरिटी एकच आहे, ज्याला आमच्यामध्ये म्हणतात की ब्रेनला ब्रेन रिवॉर्ड मेकॅनिझम असतं. म्हणजे आपण अल्कोहोल पिली किंवा कोणी काही व्यसन केलं तर ज्या सिस्टीममुळं ज्या आनंद त्यांना जो मिळतो ही एक सिस्टीम तयार होते ब्रेनमध्ये डोपामिन के नावाच्या केमिकलची, ती परत परत मिळवण्याकरता ती प्रक्रिया, ते क्रेविंग त्या माणसाची इच्छा होते.
हं, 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 हं,
हे दोन्हीमध्ये सिमिलर आहे. म्हणजे जे डिझायर आहे, जे डिझायर आहे तर त्याला मग व्यसनाचा आहे, सेक्शुअलिटीचा आहे, काही गोष्टी करायचा आहे, पण त्याच्या मागचा तो ट्रॅक सेम असतो.
हं, हं, हं,
याच्यात वाढ आहे का तर नक्कीच. पण मी असं म्हटलं की सामाजिक लेवलला जे एक्सपोजर आज मिळतंय आणि ज्या एक्सपोजर बरोबर त्यांना ज्या इझिली ते अवेलेबल होते त्याच्या कारणाने याच्यात नक्कीच प्रमाण वाढलेलं आपल्याला दिसून येतं.
हं.